शेतकरी सभेच्या वतीने उद्या 26 तारखेला नवापूर तहसील कचेरीवर मोर्चा निघणार होता. नवापूरसह नंदुरबार जिल्हा दुष्काळ जाहीर करा, त्याच्यानंतर आदिवासी वन हक्क कायद्याची योग्य अंमलबजावणी करा, आदिवासींच्या आरक्षणात धनगर किंवा इतर कोणत्याही जातीला समाविष्ट करू नका आणि जे नंदुरबारमध्ये आदिवासी युवकाला मारण्यात आलेलं आहे त्याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, यासह इतर अनेक मागण्या आहेत. त्या मागण्या घेऊन मोर्चा काढण्यात आलेला होता, घेण्यात आलेला होता. परंतु नंदुरबार या ठिकाणी कालच्या मोर्चामध्ये एक वाईट प्रकार घडला. त्या वाईट प्रकार परत आपल्या मोर्चात होऊ नये यासाठी पोलीस बांधवांनी इथं साक्रीला मोर्चा सुरू असताना रात्री आता 1 वाजलेला आहे, त्यांनी आपल्याकडे विनंती केली, नवापूरचे PI यांनी विनंती केली आणि त्या विनंतीनुसार आपला जो मोर्चा आहे तो रद्द करण्याची त्यांनी विनंती केली. त्यानुसार आपण त्यांच्या मागणीला मान देत आपण सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने निघणारा उद्याचा मोर्चा हा तात्पुरता स्थगित करीत आहोत आणि उद्या सत्यशोधक जे शिष्टमंडळ आहे ते सगळ्या मागण्यांवर चर्चा करणार आहेत. उद्या जर त्या शिष्टमंडळात योग्य निर्णय लागलेला नाही तर उद्या संध्याकाळी परत पुढची आपल्या मोर्चाची दिशा ही आपणास कळवण्यात येईल. त्यामुळे आम्ही सत्यशोधकच्या वतीने सगळ्या आदिवासी समाजाला, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना आवाहन करीतो की उद्याच्या मोर्चामध्ये कोणीही येऊ नये आणि कोणी काही अफवा पसरत असेल त्याचे बळी पडू नये, असे आवाहन आम्ही सत्यशोधकच्या वतीने कॉम्रेड करणसिंग कोकणी, कॉम्रेड किशोर ढोमाले, कॉम्रेड आटी गावित, कॉम्रेड रणजित गावित आणि कॉम्रेड दिलीप गावित यांच्या सहीने आज पत्र काढत आहोत.
सत्य की जय हो.
लाल सलाम.